गुरुवार एकवीस नोव्हेंबर रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत गुरुपुष्य योग जो अत्यंत शुभ असतो तो होत आहे. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी आहे. तसेच गुरुपुष्य योगात सोने खरेदी केले तर कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो असे म्हणतात. वर्षाअखेरीस होणारा हा गुरुपुष्यामृत योग काही राशींसाठी धनसंपत्ती, करिअरमध्ये प्रगती, व्यवसायात नफा घेऊन येणार आहे. तूळ आणि धनु राशीसह या पाच राशींना गुरुपुष्यामृत योगामुळे मोठा फायदा होणार आहे. त्यामध्ये ह्या ज्या लकी राशी आहेत तर त्यामध्ये सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास, त्यांना अचानक धनलाभ होऊ शकतो. त्यानंतर पुढची रास आहे कन्या रास, त्यांना नोकरी संबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतील, नोकरीची संधी येईल. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनु रास, नोकरदारांना पदोन्नती मिळेल. त्यानंतर पुढची जी रास आहे ती म्हणजे मकर रास, मकर राशीमध्ये व्यापारात नफा होणार आहे. त्यानंतर पुढची रास आहे मीन रास, मिळकत दुप्पट होणार आहे मीन राशीची. तर अशा पद्धतीने या गुरुपुष्यामृत योगाचा फायदा या राशींना होणार आहे. गुरुपुष्य योगाला अमृत योग असेही म्हटले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा संयोग तयार झाला की त्यावेळेस गुरुपुष्य योग तयार होत असतो. या योगात केलेले कोणतेही कार्य सफल होते आणि धनप्राप्ती होते. तसेच या योगात काही गोष्टी चुकूनही करू नका, अन्यथा संकटांचा सामना करावा लागू शकतो. या योगामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही गुरुपुष्य योगात सोने, चांदी किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करू शकता. त्यानंतर ते आपल्याला देवघरात ठेवायचे आहे. गुरुपुष्य योगामध्ये गुंतवणूक करणे शुभ मानले जाते. यावेळी तुम्ही सोन्यात किंवा पैशांमध्ये चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन खरेदी करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करता येते किंवा मग नवीन घराचे बांधकाम करू शकता. तुमचा व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकलेले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर तुम्ही काम करू शकता. पैशांच्या संबंधित काही समस्या येत असतील तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होते. गुरुपुष्य योगामध्ये गायीला गूळ खाऊ घालावा. असं केल्याने आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी आणि हे केल्यामुळे घरामध्ये आर्थिक संकटे येत नाही आणि ते दूर होतात. कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत असते. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले गेले आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. तसेच दत्तगुरूंच्या मंत्रांचा जप करावा. असे केल्याने दत्तगुरूचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊन अमृत पुण्य कमवण्याची संधी प्राप्त होऊ शकते. दत्तगुरूशी संबंधित अनेक स्तोत्र, मंत्र, श्लोक आहेत. त्यापैकी एक म्हणजे दत्त बावनी किंवा दत्त बावन्नी. तर हे जे स्तोत्र आहे तर ते तुम्ही म्हणू शकता. दत्त बावनी म्हणजे दत्त आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती स्वामींच्या लीलेचे वर्णन करणारे दत्त बावन्न ओळीचे संकट विमोचन स्तोत्र. या या स्तोत्राचे तुम्ही आपल्या घरामध्ये पठण करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा पट अध्यायसुद्धा पठण करू शकता. असं केल्यामुळे आपल्याला अतिशय शुभ फळ आणि पुण्यकारक हे मानलं जातं. पठण शक्य नसेल तर मनोभावे श्रवणसुद्धा या गोष्टी तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योगामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या, भगवान विष्णू, माता लक्ष्मीची आणि दत्तगुरूंची भरभरून कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा, ज्यावेळेस हे जे काही पवित्र योग असतात या योगांमध्ये ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्याचं जे फळ आहे तर ते खूप चांगल्या प्रतीने आपल्याला मिळत असतं. तर उद्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू कशासाठी टाकायच्या आहेत तर बघा, काही आपल्या अवतीभोवती शत्रूंचा त्रास असतो आणि या शत्रूंना आपली झालेली प्रगती ही अजिबात बघवत नाही. ही जी अशी लोकं असतात तर ती आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्या तोंडावरती खूप छान छान आणि गोड गोड बोलत असतात, पण तेच मागे जाऊन आपल्या म बद्दल ते खूप वाईट विचार करत असतात. आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप वाईट भावना असते आणि त्यामुळेच त्यांची जी काही नजर असते तर ती आपल्या घराला लागते, ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा असं म्हणत असतो. त्यांची नजर ही आपल्या मुलाबाळांना लागते, घरातील पतीला, व्यक्तींना, आजारी माणसांना लागते आणि त्यामुळे काय होतं, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात, सतत घरामध्ये आजारपण असतं. ह्या ज्या संकटांना आपण कंटाळलेलो असतो, हे जे दोष आपल्या घरामध्ये असतात त्यामुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो खर्च होऊन जात असतो. ज्या या समस्या आहेत या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम उद्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे आणि सर्वात प्रथम भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. शक्य असेल तुमच्या आजूबाजूला जर गंगा, गोदावरी कोणतीही पवित्र नदी असू द्या, त्या पवित्र नदीमध्ये जर तुम्हाला आंघोळ करणं शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन आंघोळ करा. पण प्रत्येकाला शक्य नसतं, पण आपल्या शास्त्रांमध्ये जे उपाय आपल्याला सांगितले जातात ते आपल्या घरातल्या घरात जरी आपण विश्वासाने, श्रद्धेने केले ना तरीही त्याचे जे चांगले फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात.
नाही तुम्हाला शक्य तर आपल्याच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर आंघोळीसाठी तुम्ही पाणी काढायचं आहे. तुम्ही गार गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. उठल्याबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर आता ह्याच्यात दोन ते तीन वस्तू तुम्हाला सांगणार आहे, तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची जी वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुलाबाचं अत्तर घ्यायचं आहे. गुलाबाचं अत्तर नसेल तर गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं कच्चं जे दूध असतं गाईचं तर ते घ्यायचं आहे. ह्या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. कच्चं गाईचं एक चमचाभर दूध, गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं अत्तर आणि हळद तुम्हाला घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग जो आंघोळ करताना मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे. आणि त्यानंतर आंघोळ करत असताना एक मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की माझ्या जीवनातील जे काही त्रास आहे, जे काही दोष आहे तर ते सर्व दूर झालेले आहे. माझ्या जीवनातील ज्या काही शत्रुपीडा शत्रुबाधा आहे तर त्याही सर्व संपलेल्या आहे. आणि जो काही माझ्या जीवनामध्ये असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या संपून मला प्रत्येक कामामध्ये यश मिळालेलं आहे. माझ्यावरती परमेश्वराची कृपा झालेली आहे. अशा पद्धतीचा आपल्या मनामध्ये भाव ठेवून आपल्याला जो आजचा हा उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यामध्ये आपला विश्वास असणं तितकंच गरजेचं असतं. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला लगेच भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. अर्घ अर्पण आवर्जून करायचा, कारण जर आपल्या कुंडातील सूर्यग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला संपत्ती, पैसा, सुख सर्व हे आपोआप मिळत असतं. त्यामुळे नक्की तुम्ही हे जे उपाय आहे तर ते करायला सुरुवात करा. वारंवार जे हे योग असतात तर ते वारंवार तयार होत नाही आणि जर तयार झाले तर त्याचा फायदाही आपल्याला करून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने ही जी आजची माहिती आहे जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.